नागोठणे बायपासचा रस्ता हा भविष्यामध्ये अपघाताचा रस्ता बनू नये यासाठी अधिकारी पितापुत्रांची लढाई सुरू आहे.
हे बघा,
या ठिकाणी जो जाणारा रस्ता आहे इथे विद्यार्थ्यांची ये जा चालू असते.
हे पंधरा मीटर फक्त ते व्हायला पाहिजे
वेगवेगळ्या महामार्गावरून येणारे रस्ते याच मार्गाने रोहा, नागोठणे अशा परिसरामध्ये जात असतात.
तिकडे उत्तर मागे मीटरच आम्ही मोजणार
पलीकडे बरीचशी कारखानदारी आहे, त्यामुळे इथे अपघाताचं केंद्र बनलेलंच असताना हा रस्ता गिळंकृत करण्याचं काम काही मंडळी करीत आहेत.
व्हिडिओमध्ये. तुम्ही कारण माझ्याकडे नकाशा आहे, त्यांना दाखवलेला आहे.
याविरुद्ध लढाई लढायला उतरले आहेत पिता पुत्रांची जोडी, परंतु अधिकाऱ्यांना या संदर्भात काही घेणं देणं नाही असं त्यांचं वर्तन दिसतंय.
उद्देश असा आहे की तिथे येणारे मुलं, विद्यार्थी, तिकडनं येणारे मोठे ट्रक I P C एलचे तिथे ॲक्सिडेंट होण्याचा संभव असल्यामुळे ते हटवण्यात आला पाहिजे, हे निश्चित आहे.
मात्र या पिता पुत्रांनी संविधानिक पद्धतीने आपली लढाई जारी ठेवलेली आहे आणि प्रशासनाच्या, पोलिसांच्या सर्वांच्या नजरेत हा संभाव्य धोका दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत.
हे बघा, विरोधकांना थंडा बिंडा चालू आहे यांना. हे बघा, त्याप्रमाणे हे सर्व चालत आहेत. ठीक आहे, हे बघा विरोधकांना, हे बघा सर्व आहे.
वेगवेगळ्या ठिकाणी आपण सातत्याने अपघात आणि विविध वृत्त ऐकत असतो. भविष्यामध्ये आपला गाव, आपला परिसर हा सुरक्षित राहावा यासाठी या पितापुत्रांची लढाई चालली आहे. गावातील ठराविक विशिष्ट लोक त्यांना सहकार्य देखील करत आहेत, परंतु ही लढाई कुठपर्यंत जाईल याचा अजूनपर्यंत काय ठाव लागत नाही. प्रशासनाने याची दखल घेणं खरंच आवश्यक आहे, कारण नागोठणे परिसर मुंबई गोवा हायवेमुळे खूप मोठ्याने प्रगतशील होत चाललेला आहे आणि यामध्ये हा वेगळाच अपघाताचा अडसर होऊ नये.
तर उद्देश असा आहे की तिथे येणारे मुलं, विद्यार्थी, तिकडनं येणारे मोठे ट्रक्स I P C एलचे हे तिथे ॲक्सिडेंट होण्याचा संभव असल्यामुळे ते हटवण्यात आला पाहिजे, हे निश्चित आहे.
कारण असं आहे साहेब की मी त्यांना बोललो होतो साठ मीटर म्हणजे ह्या बाजूला तीस मीटर, ह्या बाजूला तीस मीटर हे तोडा तुम्ही. ते ते बोलतात नाही, आम्हाला वरनं आदेश आले पंधरा मीटर तोडायचे. ते पंधरा मीटर कशाबद्दल कोणी तुम्हाला आदेश दिले ते आम्हाला सांगा. ते त्यांनी सांगितलं नाही. मी त्यांची व्हिडिओ पण केलेली आहे, त्यांना त्या व्हिडिओमध्ये विचारलेलं आहे की साहेब तुम्ही पंधरा पंधरा मीटर बोलतायत, हे तुमचा नकाशा जो आहे त्याच्यावरती साठ मीटर दिलेला आहे.
आपला गाव, आपला परिसर सुंदर, स्वच्छ, सुरक्षित राहावा ही खरं तर नागरिकांची सगळ्यांची जबाबदारीच आहे आणि त्यासाठी ही लढाई ही काही चुकीची नाही, परंतु प्रशासकीय यंत्रणा अशा उदारमतवादी आणि चांगल्या विचाराच्या लोकांना दुर्लक्षित करून विचित्र का वागते हा प्रश्न अशा वेळी अनेकांना पडतो. त्यामुळे.